स्वामी महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले ना, तेव्हा ते ह्याच खंडोबा मंदिरामध्ये 3 दिवस वास्तव्याला होते. इथे त्यांनी खूप साऱ्या लीला करून दाखवल्या, कारण त्यावेळी त्यांची ना चेष्टा उडवण्यात आली होती. आणि इथे हे सगळं लिहिलेलं पण आहे आणि आपल्याला पण ते माहीतच आहे. छान दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो तुळजापूरच्या दिशेने. वाटेत थोडे फ्रुट्स वगैरे घेतले आणि थेट आम्ही आता तुळजापूरच्या मंदिराच्या परिसरात आलो. इथे देवीसाठी थोडंसं शिदा वगैरे सगळं घेतलं आणि देवीसाठी ओटी हे सगळं काही घेतलं आणि मंदिराच्या दिशेने निघालो. तर तुळजापूरला ना कुठलाही वार असू दे, गर्दी ही नेहमी असते असं तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं. तर बघू शकता हे बाहेरचा परिसर आहे असा आणि आतमध्ये ना एंट्रन्सलाच आहे बघा एवढी गर्दी होती आणि जवळजवळ आम्हाला ना 3 ते 3.5 तास लागले लाईनमध्ये. आणि छान दर्शन करून मग बाहेर आलो. नंतर मग शॉपिंग केली थोडीशी आणि मग इथे पेटपूजा करायला आलो, कारण संध्याकाळचं जेवायलाच 4 वाजलं होतं. आणि त्यानंतर परत आम्ही अक्कलकोटमध्ये आलो, कारण आमचं राहण्याचं ठिकाणच अक्कलकोट होतं, त्यामुळे आम्ही संध्याकाळी परत अक्कलकोटमध्येच आलो. त्यानंतर स्वामींच्या वटवृक्ष दरबारात आलो, स्वामींचं दर्शन घेतलं. या 3 दिवसामध्ये स्वामींनी आम्हाला छान 4 टाईम दर्शन दिलं, खूप छान वाटलं. त्यानंतर छोटी मोठी शॉपिंग करून प्रसाद घेतला. चलो बाय.